अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
मौजे वडगाव, तालुका हातकणंगले येथील प्राथमिक शाळेत शाळा व्यवस्थापन समिती लोकशाही पद्धतीने गुप्त मतदानाने शांततेत पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून केंद्रप्रमुख शहाजी पाटील यांनी काम पाहिले. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शंकर घुगरे यांची गुप्त मतदानाने एक मताने निवड झाली. घुगरे यांना चार, मंगेश कांबळे यांना तीन तर वासिक हजारी यांना दोन मते पडली. उपाध्यक्षपदी सन्मती लोंढे यांना सहा व दीपाली झांबरे यांना तीन मते मिळाली. यामध्ये लोंढे या तीन मतांनी विजयी झाल्या. शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठनसाठी निवड होऊन प्रत्येक वर्गामध्ये गुप्त मतदान पद्धतीने निवडी शांततेत पार पडल्या. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे नूतन सदस्य पुढीलप्रमाणे: वासिक हजारी, सलमा हजारी, सन्मती लोंढे, सुजाता तराळ, शुभांगी तराळ, शंकर घुगरे, मंगेश कांबरे, दीपाली झांबरे, मधुरा नलवडे, शिक्षणतज्ज्ञ तेजस्विनी भोसले, शिक्षक प्रतिनिधी राजेश कुमार जाधव यांची निवड झाली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सरपंच कस्तुरी पाटील, केंद्रप्रमुख शहाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक बाळासाहेब कोठावळे, महेश बन्ने, वैशाली कुंभार, शबनम जमादार, रिजवाना नदाफ, सविता कांबळे, स्वाती देसाई आदी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.